नमस्कार मित्रांनो, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो भैरवनाथाच्या उधाळ्या डोंगरावरती. तर मित्रांनो बघू शकता, आम्ही आता पहिला टप्पा, आमचं घर तिथं दिसतंय मित्रांनो, आणि तिथून आम्ही पहिल्या टप्पावरती पार करून आलोय आणि आता आम्ही जाणार इकडे उधाळ्या डोंगरावरती. तर मित्रांनो, उधाळ्या डोंगरावरती आहे भैरवनाथाचं मंदिर आणि आता आम्ही चाललोय तिकडे. तर मी मी आणि माझा भावाचा मुलगा वैभव गोडे, तर आम्ही आज दोघंच निघालो मित्रांनो. चला तर आमच्यासोबत खूप मजा येईल, खूप भारी trekking ला असा भैरवनाथाचा उधाळा डोंगर आहे. चला तर आमच्यासोबत. तर मित्रांनो, आता आम्ही आलो उधाळ्या डोंगराच्या बरोबर पायथ्याला आणि आता खरी चढाई मित्रांनो आमची इथून सुरू होणार आहे. आणि चढण्यासाठी अवघड पण आहे आणि सोपं पण आहे. नवीन जो येतो त्याला खूप अवघड आहे आणि नेहमी जे जातात त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. तर चला मित्रांनो आमच्यासोबत. हा बघा उधाळा डोंगर आणि ते आहे भैरवनाथाचं मंदिरवरती. तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ चाळीस टक्के हा गड चढून आलेलो आहे आणि अजून साठ टक्के आम्हाला वरती अजून जायचं आहे. तर सकाळची वेळ मित्रांनो साडेआठ वाजले, पण चढताना दम पण खूप लागतो, कारण का एकदम असं सरळ चढायला लागतं. साठ डिग्री अंशाच्या उतारावरती असा हा उधाळा डोंगर आहे. बघू शकता आपण अजून एवढा टप्पा अजून आपल्याला चढायचा बाकी. चला तर तर बघू शकता मित्रांनो किती तीव्र असा हा उतार आहे आणि या उतारावरून छोटीशी पाऊलवाट आहे. इकडे तिकडे जर पाय घसरला तर आपण थेट दरीमध्ये कोसळू शकतो. तर बघू शकता, हे बघा दम लागलाय मित्रांनो आम्हाला खूप. हो बघू शकता मित्रांनो, हे बघा ही आहे पाऊलवाट आणि ही आहे दरी आणि एकदम दोन पाऊल दोन पाय वरतील एवढीच अरुंद वाट आहे आणि त्याच्यातून आपल्याला चढायला चढाई करायला लागते. तर असा दगडांच्या साहाय्याने आधार घेत घेत मित्रांनो आपल्याला हा गड चढावा लागतो. आला का नाही?
हा हा समोर बघू शकता मित्रांनो, आता आपण जवळ आलेलो आहे. तर थोड्या वेळात एक वीस मिनिटात आपण वरती पोहोचणार आहोत. तर तुम्हाला आपण भैरवनाथाचं मग दर्शन घडवून आणू. तर मित्रांनो हे बघू शकता आपण ह्या तळेरान ग्रामस्थांच्या वतीनं आता एक प पाच सहा वर्षापूर्वी लोखंडी शिडी लावण्यात आलेली आहे. पण पहिले मित्रांनो असं या कड्याच्या साहाय्यानं वरती यायला लागायचं. तर आता तळेरान ग्रामस्थांच्या वतीनं शिड्या लावल्यामुळं आपल्याला हा गड चढायला सोपं आहे. हे बघू शकताय. तर मित्रांनो हे बघा, आपल्याला एकदम असं कातळाच्या खालून वाकून वाकून यायला लागतं. हे बघू शकता खाली किती खोल दरी. इथून जर माणसाचा तोल जर गेला तर थेट दरीत कोसळण्याची भीती असते. बघू शकताय. हे बघा पुढं इथे पण शिड्या लावण्यात आलेल्या आहेत. ही पर्यटकांसाठी चांगली सोय तळेरान ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेली मित्रांनो. हे बघू शकताय किती छोट्या छोट्या पायऱ्या या कड्यामध्ये कोरण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. एक एक पाऊल सांभाळून टाकत आपल्याला या डोंगरावरती जायचं असतं. हां हा तर अशा प्रकारे आपण मित्रांनो या गडाच्या आपण माथ्यावरती आलोय. अजून एक पाच मिनिटात आपण मंदिरापाशी पोहोचणार आहोत.
तर मित्रांनो आपण अशा प्रकारे डोंगराच्या माथ्यावरती आलेलो आहे.
आणि आपण आता समोर बघतोय ते भैरवनाथाचं मंदिर मित्रांनो, आणि खूप छान वाटतंय. आता आम्ही शेवटी या उधाळ्या डोंगरावरती पोहोचलेलो आहे. चला तर पहिला आपण देवाचं दर्शन घेऊयात आणि पूजा करून घेऊयात. तर या तुम्हाला तर मित्रांनो आपण आता मग एवढं चढून आले तर पहिलं आपण मित्रांनो पाय थोडेसे धुवून घेऊयात, नंतर मंदिरामध्ये प्रवेश करूयात. तर मित्रांनो आपल्या संस्कृतीमध्ये पाय धुल्याशिवाय आपण मंदिरात प्रवेश करत नाही आणि ही आपल्या देशाची संस्कृती आहे मित्रांनो. चला तर आता आपण मस्त मंदिराचं दर्शन घेऊयात आणि पूजा करूयात. तर मित्रांनो आपण देवाला वाहण्यासाठी नारळ घेऊन आलोय, पेढे आणलेत मित्रांनो, हे बघा बघू शकताय. आणि अगरबत्ती आणली मित्रांनो. आणि इथे हे दिवा लावण्यासाठी तेल आहे.
ते येतच आहेत बघ.
चला तर मित्रांनो आता आपण पहिले मंदिराची आणि देवाची पूजा करून घेऊयात. चला मंदिरामध्ये या. तर मित्रांनो हे आहे आपल्याला देवाचं दर्शन होते. तर चला सर्वप्रथम मित्रांनो आपण दिवा लावूया तिथे. हर हर महादेव,
हर हर महादेव. थोडा
हर हर महादेव. तर मित्रांनो आपण बाहेर नारळ फोडून घेऊया.
हर हर महादेव.
हर हर महादेव. सांग ना काय करते.
तर मित्रांनो आपण आता नारळ देवाला प्रसाद म्हणून ठेवूयात. मित्रांनो आमच्याकडे असे पाच तुकडे करून नारळाचे ठेवतात मित्रांनो. चला तर असे आपण दोन नारळ फोडलेत म्हणून आपण असे पाच पाच दहा तुकडे इथे देवाला वाहूयात. चला मंदिरामध्ये पण
तर मित्रांनो आपण आता सध्या उधळ्या डोंगरावरती आलेलो आहे आणि आपण मंदिराची पूजा वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो आता मी तुम्हाला आजूबाजूच्या आमच्या परिसरातील डोंगरांची, गडकिल्ल्यांची माहिती देतो थोडक्यात. तर मित्रांनो ह्या हा हा आहे उधळा डोंगर आणि मित्रांनो हे आहे आपल्या भैरवनाथाचं मंदिर. तर इकडे समोर बघू शकताय त्रिकोणी आकाराचा जो डोंगर आहे त्याला मित्रांनो आमच्याकडे घोण्याचा डोंगर बोलतात आमच्या गावाकडे. त्याच्या बाजूला मित्रांनो आहे खाली दिसते तो दाऱ्याघाट आहे मित्रांनो. पूर्वी येथून व्यापार व्यापार करण्यासाठी त्या मार्गाचा वापर केला जाईल. त्याच्या बाजूला जो उंच कडा दिसतोय तो आहे भोसगिरी डोंगर मित्रांनो. आणि आपण इकडे समोर दिसतोय हा मोठा डोंगर जो दिसतो तो आहे मित्रांनो दौंड्या डोंगर. तर मित्रांनो इथे विमान पडलं होतं, जुन्या काळी विमान पडलं होतं मित्रांनो. आणि त्याच्या बाजूला आपण असं सरळ पुढे आलो तर त्या डोंगराच्या पाय त्या बाजूला म्हणजे चावंड किल्ला, नाणेघाट, जीवधन किल्ला असे आहेत. आणि हा मित्रांनो इथे आपल्याला दिसतोय तो निमगिरी किल्ला समोर बघू शकताय आपण, हा निमगिरी किल्ला आहे. त्याच्या बाजूला हा एक मोठा डोंगर आहे मित्रांनो. हा डोंगर आहे याला आम्ही गावाला मचडीचा डोंगर असे बोलतो. तर हे आहे आमचं तळेरान गाव मित्रांनो. इथे आमचं खाली बघू शकताय असं चौबाजूने डोंगरानं वेढलेलं असं आमचं हे सुंदर असं तळेरान गाव आहे मित्रांनो. आमच्या तळेरान गावात मस्त बारा वाड्या आहेत मित्रांनो. तर चला इकडे बघू शकता मित्रांनो, हा आहे हाटकेश्वराचा हाटकेश्वर डोंगर आहे मित्रांनो. इथे हाटकेश्वरात आपल्याला वरती गेल्यावर हाटकेश्वर मंदिराचं दर्शन करतं मित्रांनो. तर हा समोर बघू शकता मित्रांनो, हा आहे सिंधुबाईचा डोंगर मित्रांनो. याला सिंधुगड असे पण म्हणतात, पण आमच्या गावाला ह्या डोंगराला सिंधुबाईचा डोंगर असे बोलतात. आणि चला तर इकडे बघू शकताय आपण मित्रांनो, हे धरण जे दिसतंय त्या धरणाचं नाव आहे पिंपळगाव पिंपळगाव जोगा धरण मित्रांनो. बघू शकता किती असं चारी बाजूने डोंगर आणि मध्ये धरण, अतिशय सुंदर असं दृश्य दिसतं. आणि हा आपला आहे नगर कल्याण हायवे मित्रांनो, बघू शकताय. हे हे खूप गाव आहे मित्रांनो इथे खाली. आणि इथून माळशेज घाटाची सुरुवात होते. आणि तिकडे मित्रांनो दूर बघू शकताय तिकडे आहे टोलरखिंड. आणि टोलरखिंडपासून वरती चढल्यावर आपल्याला दर्शन होते ते हरिश्चंद्र डोंगराचं आणि तारामती डोंगराचं. तर चला आपण आता तुम्हाला या डोंगराच्या मागच्या बाजूला जाऊन आपण तुम्हाला माळशेज घाटाचं दर्शन घडवतो. चला तर या आपल्यासोबत. तर मित्रांनो आपण आलेले आता डोंगराच्या बरोबर पाठीमागे मित्रांनो. आणि बघू शकता आपल्याला इथे खूप सुंदर असं दर्शन घडतंय मित्रांनो. हे हा आहे माळशेज घाट मित्रांनो. तिथे आपल्याला खाली बोगदा बघायला मिळतो आणि त्या डोंगराच्या मागे तिथे गणेश मंदिर आहे तिथे मित्रांनो. आणि बघू शकता आपण हा मित्रांनो माळशेज तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हरिश्चंद्रगड, तारामती डोंगर आणि तिकडे मागे आपल्याला कळसुबाई शिखर ते डोंगर आहेत मित्रांनो. ही पूर्ण आपल्याला सह्याद्रीची रांग बघायला मिळते. आणि मित्रांनो ह्या डोंगरांपासून इकडे खाली कोकण विभाग आणि वर पुणे विभाग, तर देश आणि कोकण असे बोलतात आपल्या भाषेमध्ये मित्रांनो. आणि हा नगर आणि कल्याणला जोडणारा हा आहे माळशेज घाटाचा रस्ता, बघू शकता. तिकडे मित्रांनो आपल्याला बघायला मिळतो तो काळू नदीचा धबधबा मित्रांनो. हरिश्चंद्रगडावरून काळू नदी वाहत येते आणि इथून डोंगरावरून खाली वाहत वाहत जाते. तर मित्रांनो तिथे आपल्याला काळू नदीचा पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर असा धबधबा बघायला मिळतो. तर पावसाळ्यात तुम्ही जरूर भेट द्या काळू नदीच्या धबधब्याला, खूप छान आहे मित्रांनो. तिकडे आहे खाली सावर्णे गाव आणि असे भरपूर कोकणातले गाव आहेत मित्रांनो. तर बघू शकताय इकडे मित्रांनो आम्ही इथे खाली दिसतोय मित्रांनो, बघू शकता ह्या डोंगराचा सुळका आहे मित्रांनो हा. इथे आपण सहसा कोणी जात नाही इथे, चढण्यासाठी त्याला खूप अवघड वाटेल.
तर मित्रांनो हे माळशेज घाटातून आपल्याला तिथे खाली आल्यावरती तिथे एक बोर्ड लावलेला आहे मित्रांनो. तिथे ती आपल्याला त्या बोर्डवरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड आपल्याला असा बोर्ड बघायला मिळतो. कधी माळशेज घाटात आले तर तुम्ही नक्की बघा मित्रांनो. तिथून तो रस्ता चालू होतो आणि इकडे असा वरती संपतो मित्रांनो तळेरान गावात. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे हा भैरवनाथाचा उधाळा डोंगर खूप छान आहे मित्रांनो. कधी जमलं तर नक्की भेट द्या. तर मित्रांनो आपल्याला या उधाळ्या डोंगरावरती यायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो, आपण कधी जर जुन्नरवरून आलो तर जुन्नरवरून आपल्याला पारगाव फाटा या गावात येऊन तिथून लेफ्ट मारला तर अंदाजे पाच किलोमीटर आत तळेरान गाव आहे मित्रांनो. आणि तिथून या गडाची र गडाची वाट सुरू होते मित्रांनो, तिथून आपण येऊ शकताय. आणि आजूबाजूचे जे डोंगर तुम्हाला दाखवलेले आहेत, मी जे किल्ले दाखवलेले आहेत त्याच्यात आम्ही व्हिडिओमध्ये हायलाईट करून तुम्हाला दाखवूयात. तर चला, हा होता आजचा आमचा उधळ्या डोंगराचा प्रवास. अतिशय छान वाटलं मित्रांनो. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.